नमस्कार मित्रांनो, Apna Bazar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सांगोला बाजारमध्ये आलो आहे आणि सांगोला बाजार आज बऱ्यापैकी भरलेला आहे. मित्रांनो, आपण या गाईची किंमत जाणून घेणार आहोत. पहिला रुपाडी आहे ही आणि हिचा व्यवहार चालू आहे. ही गाय काय किमतीला विकते ते बघून घेऊ मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. बघूया गायींचे बाजार आज कसे आहेत.
चौथे म्हटलं या.
पहिल्यांदा या पाहुणं. ओ व्यापारी, पहिल्यांदा आहे
होय, पहिला
दाताला किती सांगितलं?
हे होय म्हणतो.
सव्वा
लाख लाख देते नाही, तेरा मुख देते नाही,
1,25,000 रुपये सांगतेत.
लाख देते नाही, तेरा मुख देते.
पहिला रुपाडे, 5 दात पडले तिचं. व्यवहार चालू आहे मित्रांनो.
कुठं नको लागा तर तुला मग याच्यामुळे दिली आहे.
दिली आहे.
नाही माहिती काही देता नाही, नाही नाही देता नाही, पकड नको नको पकड. गिऱ्हाईक आहे लागा म्हणजे दर फूट नको थांबा थांबा. नाही नोट रडक्या तोंडाचा हात घ्याय नाही काय हो, नोट आहे इथं म्हणजे शिजवाय आणि दुसरी
कितीला दिले?
विचारा गिऱ्हाईकाला.
कितीला दिले?
1.10ला
पहिला
पहिलं
येत आहे काय? 1,10,000 व्यवहार म्हणते मित्रांनो. पहिला रो 1.10ला किती पिळेल?
20 प्लस.
20 प्लस.
हो, पेळेच पाहिजे रावण.
फोडू नका, हात सुद्धा लावू नका, सड बघितल्यावर कळलं पाहिजे. पहिल्यावर पाडी आहे. बघा की परत गळायला लागल्यावर काय करताय? गेल्यावर चालतंय हो. आम्ही 10 वेळा चेक करतोय, आम्ही रोख पैसे.
ही गाय 1,10,000ला विकली असं म्हणणं आहे व्यापाऱ्यांचं आणि घेणाऱ्याचं पण म्हणणं आहे. तर पहिला रोपाडी आहे ही. हिची काय किंमत होईल हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिला रोपाडी, अजून एक 10 दिवस टाईम आहे हिला. इथे एक पहिला रोपाडी वेलेली आहे, तिला पण गिराईक चालू आहे. बघू शकता, चांगली पाडी आहे पहिला रो.
वासरू इथं बांधलं होतं, पाना घालते म्हणून लांब बांधलं. नाही, काल 4 वाजता झाडून ठेवलेली आहे. काल सकाळी इली आहे. बिनकाशी कोण घेत चला. विश्वास ठेवू जरा. हात टाकून बघ.
ए व्यापारी, किती सांगितलं? किती सांगितली?
95.
निसतं का? बर.
ऑफर आहे.
स्कीम चालू आहे का? त्याच्यावर काय वासरू आहे काय फ्री? कोण आहे काय? दे कितीपर्यंत?
हो हो.
80पर्यंत. कुठल्यामुळं काय? पहिला रो आहे ना? पहिला रो पडी, चार दात मित्रांनो. 80,000 आले तर द्यायची अशी अपेक्षा आहे त्यांची. जावेद भाईच्या दावणीला माल आहे हा. 70,000ला व्यवहार झाला मित्रांनो या गाईचा. बघू शकता, पहिला रोपवाडे वेलेली. 70,000चा व्यवहार आहे मित्रांनो या पाडीचा. जावेद भाईच्या दावणीला दोन पाड्या विकल्यात त्यांनी. पहिल्या पाडीची किंमत तुम्ही कमेंट करून सांगा काय असेल आणि ह्या पाडीचा अंदाज लावून तुम्ही अंदाज लावू शकता बाजारभाव काय आहे ते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या बाजारी, पुढच्या रविवारी. धन्यवाद.